पुण्यातील व्यापाऱ्यांनी तुर्कीच्या सफरचंदावर बहिष्कार टाकला आहे, कारण तुर्कीने पाकिस्तानला पाठिंबा दिला आहे. भारत पाकिस्तान दरम्यान तणाव वाढल्यामुळे आणि तुर्कीच्या या भूमिकेमुळे व्यापारी चांगलेच आक्रमक झाले असून त्यांनी तुर्की सफरचंदाची खरेदीच थांबवली आहे. या बहिष्कारामुळे तुर्की सफरचंद बाजारातून गायब झाली असून त्याऐवजी व्यापाऱ्यांनी इराण, वॉशिंग्टन आणि न्यूझीलंडमधून येणाऱ्या सफरचंदांना प्राधान्य दिले आहे. यामुळे इराणमधून येणाऱ्या सफरचंदांचे दर वीस ते तीस रुपये प्रति किलो आणि दहा किलो पेटीवर दोनशे ते तीनशे रुपये एवढ्या प्रमाणात वाढले आहेत. तुर्की आणि भारत यांच्यातील व्यापार दहा पॉईंट चार बिलियन डॉलर इतका असून तुर्की भारतासाठी मोठा बाजार आहे. पण तुर्कीचा पाकिस्तानला दिलेला पाठिंबा या व्यापारावर नकारात्मक परिणाम करू शकतो. भारताने यापूर्वीही तुर्कीच्या काही संरक्षण व्यवहारांना विरोध केला होता आणि तणावामुळे तुर्कीशी आर्थिक संबंधावर दबाव वाढला आहे. अशाच लेटेस्ट अपडेट्ससाठी न्यूज डॉट्सला फॉलो करा.